आपण असं आपण इकडे जाणार.
जातात का इकडे?
अशी खाली जाणार काय? खाली जाणार.
मग जायचं आपण इकडे. चला.
वळी ना खाली.
पुढे येतात.
वेळ कमी आहे ना.
हम्म.
या.
सगळ्यांना सांगा, मावशीला सांगा, काकीला सांगा, अण्णाला सांगा.
हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
पत्रकार कुठं आमचा. ए जरा बरोबर आहे, बरोबर आहे, ए बरोबर आहे, ए आवरा रे, ए फास्ट ए फास्ट, ए चला पुढे. ए उशी बरोबर चला, बरोबर चला, ए पुढे या पुढे, ए आवरा पुढे या. ओ विलास भाऊ, ओ पुढे घ्या की पुढे.
पृथ्वीराज बाबा पाटील यांची प्रचार दौरा प्रभात फेरी या ठिकाणी आज आम्ही काढतोय. खास करून सांगलीवाडीमध्ये तेरा गावामध्ये या ग्रामीणच्या सांगली गाव सांगलीवाडीमध्ये अतिशय फार मोठं लीड पृथ्वीराज बाबा मिळेल अशी अपेक्षा आहे. आता उत्स्फूर्त प्रतिसाद बघता सांगलीवाडीची जनता बाबांच्या पणे बाबांच्याकडे ठामपणे पाठीमागे उभारलेली आहे आणि बाबांना चांगल्या मताधिक्य होईल अशी अपेक्षा आहे. आता जो जनसागर जमलेला आहे यावरून आपल्या लक्षात येईल की सांगलीवाडीतील जनता किती बाबांच्या पाठीमागे आहे हे आपल्या लक्षात येईल आणि अतिशय चांगलं वातावरण सांगलीवाडीमध्ये बाबांना आहे.
बरं, मी बोलतो घ्या. मी आपा ज्येष्ठ नागरिक संघटना अध्यक्ष सांगलीवाडी, सांगली विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील यांना भरघोस मतदान निवडून द्यायसाठी सर्व सांगलवाडीकरांनी कटिबद्ध असून आम्हाला असा विश्वास आहे की सांगलवाडीची एकूण मतदार एकोणीस हजार असून सर्वच्या सर्व शंभर टक्के मतदार पृथ्वीराज बाबाच्या पाठीशी असून यावेळी आमदार म्हणून पृथ्वीराज बाबा हे शंभर टक्के निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी अश्विनी कदम. आज आपण इथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारासाठी भव्य संख्येने महिला आणि पुरुष सगळेजण आपण एकत्र झालेलो आहोत आणि पृथ्वीराज बाबा आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे आणि तुम्ही देखील सर्वांनी बाबांना मत देऊन विजयी घोषित करायचा आहे. काँग्रेस मतदान हा आपला प्रत्येकाचा अधिकार आहे. जर आपण मतदान नाही केलं, आपलं मत हे अमूल्य आहे. जर आपण मतदानच नाही केलं तर आपणच आपली किंमत शून्य केल्यासारखी आहे. आपलं एक मत हे निर्णय बदलू शकतं. त्यामुळे प्रत्येकाने मतदान करणं हा त्याचा हक्क आहे आणि तो बजावलाच पाहिजे आणि जास्तीत जास्त मतांनी आपण बाबांना निवडून द्यायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदान करा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा.
नमस्कार, मी अमृता चोपडे, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष. अ, सांगलवाडीमध्ये अ, र- महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील यांच्या प्रचारार्थ पदयात्रा निघत आहे. तर या पदयात्रेमध्ये चिमुकल्यांपासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळे अतिशय उत्साहीपणे सहभागी झालेत आणि यावरूनच कळतंय की बाबांच्यासाठी येत्या निवडणुकीमध्ये ते प्रेमरूपी आशीर्वाद म्हणून त्यांचं मतदान बजावणार आहेत. येत्या वीस तारखेला लोकशाहीचा उत्सव अ, सग सर्व मतदार साजरा करतायत. तर मी स- सुज्ञ जनतेला एक आवाहन करू इच्छिते, म, सांगली विधानसभा क्षेत्र क्रमांक दोनशे ब्याऐंशी मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांना आपण जास्तीत जास्त अ, मतदान करूयात आणि त्यांना अ, आघाडीचा अ, एक सुज्ञ अ, तुमच्या माझ्या हक्काचा नेता म्हणून विधानसभेत पाठवूयात. आणि सांगलीवाडीची जनता अ, या तयारीत आहे आणि हा जल्लोष करण्यासाठी आम्ही ही पदयात्रा काढतो आहेत. आणि आपण पाहत आहात की स- सर्व महिला सुद्धा या पदयात्रेमध्ये अतिशय आनंदाने सहभागी झालेल्या दिसून येत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी नगरसेविका अपर्णा बजरंग कदम. आज आपण सांगली सांगली विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ रॅलीचे नियोजन केले आहे. तरी आमच्यासोबत, बाबांच्या सोबत काँग्रेस पक्ष, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेबांचा गट आणि इतर घटक पक्ष, सगळं मि सर्व मित्र मित्र पक्ष असे सर्वांनी मिळून सांगलीवाडीमध्ये रॅलीचे आयोजन केले आहे. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला बाबांचं दोन नंबरचं बटन दाबून बाबांच्या हा हाताचा पंजा ह्या बटनावर बटन दाबून तुम्ही बा बाबांना भरघोस मतांनी विजयी करा. आणि आम्ही असा एक विश्वास देतो की सांगलीवाडीतून गेल्या वेळेस बाबांना पंधराशे मतांनी लीड मिळालेलं होतं, ह्यावेळी चार हजार मतांनी लीड देऊन बाबांना विजयी घोषित करण्यात येईल.
विधानसभा परिषदेतले आपले बाबा पृथ्वीराज बाबा खासदारकीला उभा आहेत. आमच्या सर्व महिलांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही थेट त्यांना विधान परिषदमध्ये निवडून देणारच आहे आणि आमच्या सर्व महिलांचा पूर्ण पाठिंबा.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा जे व्यक्तिमत्व अगदी तळागाळातल्या लोकांवर पोहोचणारे आणि सगळ्यांसाठी तळमळीने काम करणारे असे व्यक्तिमत्व आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी मतदान करायचं आहे. आपल्या पृथ्वीराज बाबांचा चिन्ह आहे हा हात आणि हे मतदान वीस तारखेला आहे. तेव्हा सर्वात सगळ्या लोकांनी जास्तीत मतदान करून आपल्या तळमळीने काम करणाऱ्या आणि चांगल्या व्यक्तीला निवडून द्यायचा आपलं कर्तव्य आहे.